हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आजचा थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की आपला आजचा हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. प्रत्येक गृहिणीला आपलं घर स्वच्छ सुंदर असावं असं वाटत असतं, त्यासाठी तिचे हात राबतही असतात. गृहिणी स्वयंपाक, मुलांचं आवरणं, शाळेची तयारी, बाजारहट, किराण्याची लिस्ट बनवणं, किराणा आणणं हे सगळं काम झाल्यानंतर थोडा वेळही साफसफाईलाही देतच असते. बेडरूम म्हणजे माझ्या प्रत्येक मैत्रिणीचं हे विश्रांतीचं हक्काचं स्थान आहे. दिवसभर काम केल्यानंतर थोडा तरी आराम हा हवाच असतो. थोडीशी शांतपणे झोप किंवा छोटीशी डुकली ही घ्यायची प्रत्येकीची इच्छा असते. तर बेडरूम व्यवस्थित नसेल तर प्रत्येकीची ही चिडचिड होते. त्यामुळे बेडरूम कधीही स्वच्छ आणि टापटीप असायला पाहिजे. सगळीकडे सामान, बुक्स म्हणजे पुस्तकं, छोटी मुले असली तर सगळीकडे खेळणी असतात, टेडी असतं, तर ते सगळं व्यवस्थित आवरलं की छान प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि जो पण काही थकवा असतो तो असा भुरकन पळून जातो. जी कपडे मला हाताने धुवायची ती मी वेगळी करते आणि मशीनमध्ये धुवायची जी कपडे असतात ते वेगळे करते. आणि जे पण मला कबडमध्ये ठेवायचे तर ते कपडे सगळे मी कबडमध्ये ठेवून घेते घड्या करून. आणि त्यानंतर आज मुलांना सुट्टी होती तर श्लोक दादाचं नाव सांगण्यासाठी येत होता. त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, दादा माझं ऐकत नाही, तो माझ्याबरोबर खेळत नाही, तर असं चालू होतं त्याचं. आणि मुलांशी गप्पा मारत मारत माझं कामही आवरण्याचं काम चालू होतं. तर बेडरूममध्ये ना खूप असं सामान किंवा साहित्य, बॅग्स, आपल्याला सगळ्यांना सवय असते कॅरी बॅग्स आणि लागतातच त्या. तर असं आपण सगळं आहे ना असं भरून ठेवतो. गादीखाली तर प्रत्येकीच्याच असेल ते आणि ठेवावंच लागतं, ते लागणारी गोष्ट आहे. पण काय करायचं ना, त्याला एक स्पेसिफिक जागा ठेवायची किंवा एखादा कप्पा किंवा एखाद्या ठिकाणी ना सगळ्या बॅग्स वगैरे ठेवायच्या. तर आणि म्हणजे बेडरूममध्ये ना आपल्याला असं खूपच असं पसारा पसारा वाटत नाही. जेव्हा पण आपण थकतो ना तर खरंच असं शांत बसावंसं वाटतं. आणि त्यात आपण बेडरूममध्ये जातो आणि ते सगळं इकडे तिकडे सामान पडलेलं बघून आहे ना चिडचिड होत असते आपलीच. तर बेडरूम ही आपली अडगळीची खोली नाही आहे. त्यानंतर तिथे कसेही कपडे इकडे तिकडे फेकू नये.
आणि चप्पल बूट्स असेल तर ते व्यवस्थित ठेवावे. त्यानंतर बेडरूममध्ये तर अजिबात जेवण करू नये, चांगलं नसतं ते. जेवण हे आपण स्वच्छच जागी करत असतो. तर बेडरूमसुद्धा आपली स्वच्छच असते, पण किचनमध्ये हॉलमध्ये वगैरे आपण जेवण केलं तर काही हरकत नाही. त्यानंतर ज्या पण काही फाटलेल्या गोष्टी असतात, कपडे किंवा मोडलेल्या वस्तू, तर त्या वेळच्या वेळी ह्या फेकूनच दिल्या पाहिजे
व त्याचा आहे ना रियूज केला पाहिजे.
आणि बघत होती अजून काय पसारा राहिला. आणि त्यानंतर मला बेडशीट पण चेंज करायचं आहे. दोन दिवसाआड मी बेडशीट हे चेंज करतच असते. आणि झाडू आणण्यासाठी परत गेली. आणि मशीनचा तर खूप एक यूज होतो. बाकीची कामं होईपर्यंत ना मशीन इकडे होऊन जातं, म्हणजे कपडे पण धुतले जातात आणि बाकीची पण कामं आवरली जातात. तर ही माझी लग्नाची मशीन आहे. जवळजवळ माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली, तर त्यात मला तीन चार वेळा मला ते सर्व्हिसिंग करायला लागली. आणि युजफुल पण आहे आणि खूप सिम्पल आहे. कपडे टाकून घ्यायचे, त्यामध्ये डिटर्जंट टाकायचं आणि अशी टर्बो वॉश रिन्स स्पिन अशी नावं असतात, तर वॉश रिन्स स्पिन करून घ्यायचं आणि स्टार्ट करून द्यायचं. आणि तो त्याचं तेच ते वॉटर लेवल एक ते चूज करतं. जेवढे कपडे असतील ना तर तसं ते वॉटर लेवल सेट होऊन जाते. ते कधी आजारी असलं किंवा कधी पाहुणे आले किंवा सणावाराच्या दिवशी ना मशीनचा खरंच खूप यूज होतो. आता ते होईपर्यंत मी ना इकडे बेडशीट वगैरे टाकून घेते. तर माझे हे बेडशीट ने बेस जे पण बेडशीट आहे ते इलेस्टिकवाले बेडशीट आहेत. बघत असाल सगळ्या बाजूने त्याला इलेस्टिक आहे. आणि एकदा जर टाकून घेतलं ना तर परत ते अस्तव्यस्त पण होत नाही. आणि मुलं छोटी आहेत, ती उड्या वगैरे मारतच असतात. तर चारही बाजूंनी मी त्याला आहे ना असं खोचून घेते साईडनी. बेडशीट टाकून झालं की मी लगेच झाडून घेते आणि लगेच आहे ना पोछा मारून घेते. आणि जे पण काही ड्रेसिंग समोरचं जे पण काही सामान आहे ना ते लगेच ड्रॉवरमध्ये पण ठेवून घेते. आणि प्रत्येक माझ्या मैत्रिणीची अशीच सवय आहे, एक काम करताना ती दोन कामं केल्याशिवाय राहतच नाही. तर असं छान माझं बेडरूम आवरून झालेलं आहे. असं छान सुंदर बेडरूम हे माझं दररोज असंच आवरलेलं असतं. मुलं जरी असले तर मुलांना पण एक सवय लावलेली की जिथली वस्तू ही तिथेच ठेवायची. तर थोडंसं उड्या मारून बेडशीट खराब होतो, पण वस्तू इकडची तिकडे मात्र अजिबात हलत नाही.
तर लगेच आहे ना मी ड्रेसिंग टेबलची पण साफसफाई करून घेतली, घड्याळ पण साफ करून घेतलं आणि जे पण कबड आहे ते मी वीकमधनं एकदा साफ करते. जेवढं घरामध्ये कमी सामान असेल ना तेवढी क्लिनिंग लवकर होते. आणि मला बेडरूम क्लीन करायला फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात, कारण मी सामान पण खूप थोडं ठेवलेलं आहे. तर असं छान मी साफसफाई केलेली आहे आणि तर सुंदर असं बेडरूम दिसतंय. तर आजचा असा छोटासा व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान अशा कमेंट्स करायला मात्र अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे बेल आयकॉनला मात्र नक्की क्लिक करा. तर मी इथून पुढे जे पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर ते तुम्हाला बघायला भेटतील, नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जात जाईल. तर माझे व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, बाय बाय.